नमस्कार माझ्या मा माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आज आपण ह्या व्हिडिओमधून गजानन महाराजांचा माहित जीवन प्रवास आणि त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. आज आहे तेवीस फेब्रुवारी म्हणजेच गजानन महाराज प्रगट दिन. माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी अर्थात शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सर्वप्रथम शेगावमध्ये गजानन महाराज प्रगटले होते. ही स्थिती गजानन महाराजांची प्रगट दिन म्हणून साजरी केली जाते. जेव्हा ते प्रकट झाले तेव्हा ते वयाने तरुण होते. गजानन महाराजांनी सुमारे तेवीस वर्ष भक्तांना शेगाव येथे मार्गदर्शन केले. गणगणगणात बोते हा महाराजांचा आवडता मंत्र आणि या मंत्राचा अर्थ असा आहे की गणी म्हणजे विचार करणे, गण म्हणजे जीवात्मा, गणात म्हणजे ब्रह्माहून वेगळा नसलेला, अर्थात जीव आणि ब्रह्म एकच आहेत आणि त्यांना वेगळे समजू नये. गजानन महाराजांनी देवाकडे जाण्याचे तीन मार्ग सुचवले आहेत. ते म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग. हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराजांनी सांगितले आहे. महाराजांनी भक्तांसोबत दरवर्षी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर व पंढरपूर येथे वारी निमित्ताने वारी करत असत. ब्रह्माचे त्यांना परिपूर्ण ज्ञान असलेले महाराज म्हणून आणि जीवनमुक्त संत म्हणून ओळखले जातात. ते नेहमी दिगंबर अवस्थेतच असत. गजानन महाराज चिलम ओढायचे, पण ते नेहमी करता चिलम ओढत नव्हते. कधी कधी ते चिलम ओढत असत. आता बघा, गजानन महाराजांनी आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे चमत्कार केलेले आहेत. हेच चमत्कार भक्तांना महाराजांकडे आकर्षित करत असतात. बघा, महाराजांनी जे चमत्कार केलेत त्यामध्ये कधी कुणाचा त्यांनी अहंकार नष्ट केला, प्रेमाने जनावरांना वशमध्ये केले, भक्तांचे दुःख दूर केले, तसेच भक्तांना पांडुरंगांचे दर्शन त्यांनी घडवले. भक भक्तांना त्यांनी मरणोन्मुख स्थितीतून बाहेर काढले आहे. महाराजांनी आपल्या जीवनामध्ये पादत्राणे कधीच वापरले नाहीत. त्यांना कोणतीही उपाधी आवडत नाही, कारण गजानन महाराज हे परमहंस संन्यासी होते.
आपल्याला त्यांची जीवनविषयक माहिती श्री गजानन विजय या पोथीमधून मिळते. गजानन महाराजांचे मुख्य स्थान शेगाव येथे आहे. तेथे अनेक भक्त दर्शनासाठी जात असतात, जेथे जीवनाची, जेवणाची व राहण्याची उत्तम सोय केलेली आहे आणि तेथे अन्नदानही मोठ्या प्रमाणामध्ये केले जाते. भक्तांना चांगले अनुभव आले आणि त्यामुळे त्यांची निस्सीम भक्ती त्यांच्यावरती झालेली आहे आणि ह्या भक्तीच्या ओढीनेच भक्त शेगावमध्ये दाखल होत असतात. गण गण गणात बोते हे भजन ते नेहमी म्हणायचे आणि दासगणू महाराज यांनी गजानन महाराजांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ श्री गजानन विजय लिहिला आहे. श्री गजानन महाराज दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषी पंचमीच्या दिवशी शेगावातच समाधिस्थ झाले. म्हणून भक्त ऋषी पंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून साजरी करतात. त्यांचे भक्त शेगावमध्ये त्यांच्या दर्शनाच्या ओढीने आणि भक्तीच्या ओढीने दरवर्षी दाखल होत असतात आणि गजानन महाराजांचे दर्शन घेतात. शेगाव हे एक प्रेक्षणीय स्थळही आज बनलेले आहेत. त्यामुळेही तेथे भक्तांची आणि पर्यटकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असते. शेगावमध्ये प्रकट दिनानिमित्त मोठ्या उत्साहाचे आयोजन केले जाते आणि ह्या आयोजनामध्ये भक्तजन मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन श्री गजानन महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेत असतात. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.